मी आत्ता मनशक्ती केंद्र आणि मुंबईमध्ये जे उडी टाकून देहत्याग करण्याचा प्लॅन जाहीर केला आहे, तर काही लोकांना हा ड्रामा वाटेल, माइंड गेम वाटेल. खरं सांगू का, मला कंटाळा आला आहे सतत भीक मागण्याचा, लोकांच्या म्हणजे क्षुद्रवृत्तीचा, त्याच त्याच संघर्ष, तीच तीच भांडणं. मला खरं जागतिक काही ते करायचं होतं मला. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि माइंडवर मी आत्ता मला जर वेळेवर आर्थिक मदत मिळाली असती ना, थोडीशी थोडीशी, जसं एक आयुर्वेदामध्ये असतो ना, एक डोस असतो किंवा मेडिसिनमध्ये तो डोस असतो, फार कमालचा असतो. सगळं तयार आहे माझ्याकडे, टेक्नॉलॉजी सगळं सगळं सगळं. तर मी बिलियन डॉलर म्हणजे AI वापरून बिलियन डॉलर पहिला मराठी माणूस राहिलो असतो. प्रॉब्लेम काय झाला आहे माहिती का, आता कंटाळा आला आहे मला संघर्ष करण्याचा पण, लोकांकडे भीक मागण्याचा पण. आता काय मजा नाही याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता शांत निश्चित आहे. I am very peace with myself, खरं सांगतो आम्ही. आणि I should thank to myself for fighting this. मी एवढं पेन सफर करण्याचं कारण मुख्य ह्याचं की माझा हेतू, माझं कार्य सिद्ध करायचं तुम्हाला. आणि आता ते सगळ्यांना पटलेलं आहे आणि जे काही उर्वरित राहिले ते माझ्या मृत्यूनंतर पटेल सगळ्यांना. त्याची मला आता काही गरज राहिली नाही. मला कोणाला तर काही कन्व्हिन्स करायची गरज राहिली नाही. काही पाठपुरावा, डावपेच, माइंड गेम काही करायचं नाही मला. काही तक्रार नाही, काय नाही, काय नाही. आपला समाज किती नागडा आहे स्वतः समाजानेच मला दाखवून दिलं. <laughs> मी काही लोकांना नागडं केलेलं नाही आहे, कळलं की नाही. आणि <clears throat> आता 59 वर्षाचा आहे, डायबिटीस आहे, 12 फेब्रुवारीला मला 60 वर्ष लागेल. काय करणार जगून? जगण्याचा अर्थ, जगणं म्हणजे काय शेवटी माणसाला? जगण्याचा हेतू नसेल, मजा नसेल, उद्दिष्ट नसेल, काही थ्रिल नसेल. आणि मला काय पहिल्यापासून मी रिस्क टेकर आहे, मला थ्रिल लागतं, मला पीस ऑफ माइंड पण लागतं, थ्रिल पण लागतं. काय थ्रिल नाही ना, दररोज लोकांशी भांडायचं, तो पाण्याचा टँकर, ते वीज कापली, यांनी शिव्या घातल्या, हा कुठे डब्बू संघ बनतो आहे, हा आपल्याला भिकेला घालतो आहे, हा आपल्याला जेवायला देत नाही आहे, पैसे लुटलेले आहेत. शेवटी समाजाला हे जे उन्माद आणि पैशाची विकृती लागली ना, त्याच्यातून त्या समाजाचंच काय व्हायचं ते होईल पुढे. आता आमच्यासारखे साधक लोक आहेत आम्ही. मी तर आश्रमात जेव्हा गेलो होतो तर 500 रुपये घेऊन गेलो होतो, 55 रुपये शिल्लक राहिले लोणावळ्यात पोहोचेपर्यंत. आश्रमात बाहेर पडलो, दोनच ट्रंक होते माझ्याकडे. माझी कितीतरी ठिकाणी जमीन, प्रॉपर्ट्या सगळ्या लोकांनी लुटलेले आहेत, कपडे लुटलेले आहेत. तर असं काय ना शेवटी, अरे जीव लोक 2000 वर्ष लढले आणि त्यांनी हे केलं, असं आहे ना. शेवटी काश्मीरमध्ये लोक पळून गेले. प्रत्येकाच्या आपापला संघर्ष आहे, लढाई आहे, आयुष्य आहे ते. आणि स्वामीजींनी सांगितलं होतं की आयुष्य जिंकायचं आणि मृत्यू पण जिंकायचं. मी आयुष्य जिंकलेलं आहे. आज मी तुम्हाला सांगतोय 15 नोव्हेंबरला मी आयुष्य जिंकलेलं आहे. I have won the war, I have everything, I own everything. आता ते फक्त सक्सेस स्टोरी जगभर जाणं हे रिच्युअलचा भाग आहे, तो नंतरचा प्रश्न आहे, तो माझा आता विषय नाही आहे. हरिओम, धन्यवाद.